Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 3 जुलैच्या एपिसोडमध्ये घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. त्याचवेळेस इकडे अंजली खूपच खुश असते, अर्णव पण खूप खुश असतो, कारण आता इकडे अंजली आता प्रेग्नेंट असते आणि हा अर्णव जो आहे तो मामा बनणार असतो. त्यामुळे इकडे आता ही अंजली जी आहे ती आपल्या अर्णव दादाला बोलते की दादा, आता माझ्या मुलाचं किंवा मुलीचं नाव तूच ठेवायचं, दोघांपैकी एक एक नाव तू ठरवून ठेवायचं. त्यानंतर इकडे आता हा जो काही अर्णव आहे तो बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इकडे अविनाश मामा पण खूप खुश असतात. तेवढ्यामध्ये आता अंजली आणि राकेश हे दोघे समोर बसलेले असतात. तर आजीबाई त्या दोघांची दृष्ट काढते आणि ह्या वल्लरीच्या हातामध्ये ते देते आणि बोलते की एवढं वाहत्या पाण्यामध्ये टाक. तर वल्लरी ठीक आहे असे बोलते आणि लगेच ते मीठ घेऊन आता तिथून निघते. अंजली ही राकेशच्या अगदी जवळ बसलेली असते आणि अर्णव आता हे सर्व बघत असतो. मामांच्या मनामध्ये एक वेगळाच विचार सुरू असतो. तेवढ्यात आता इकडे अर्णव जो आहे तो आता आपल्या मनाशी बोलतो की नेमकं जिजूंचं काय सत्य माहीत होणार कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव आणि मामा हे दुसऱ्या रूममध्ये जातात. अर्णव या मामांना बोलतो की मामा काय करायचं? तर मामा बोलतात की आता आपल्याला काही जे प्रश्न आहेत ते समोर मांडावे लागणार आहेत अर्णव, आता गप्प बसून चालणार नाही आहे. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की आपल्याबरोबर जी काही फसवणूक झालेली आहे ती आपण सहन करू शकतो, परंतु ताईबरोबर जी काही फसवणूक सहन झालेली असेल ती सहन होणार नाही ताईला, असं पण इकडे अर्णव जेव्हा मामांना बोलत असतो त्याच वेळेस राकेश तिथे येतो. राकेश लगेच आता ह्या अर्णवला बोलतो की काय सुरू आहे नेमकं, तुमचं काय चाललंय? त्यावेळेस इकडे आता अविनाश आणि राकेश हे दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे आता राकेश लगेच या मामा आणि अर्णवला बोलतो की तुम्ही मी आल्यावर असा विषय चेंज का केला? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की नाही जिजू, आम्ही थोडं कामाचं बोलत होतो. त्यानंतर अर्णव आणि मामा हे दोघेही थोडं राकेशसमोर वेगळा विषय चेंज करून बोलत असतात. तर आता इकडे राकेश पुन्हा दोघांकडे बघत असतो. त्यानंतर अर्णव पण बघत असतो. आता अर्णव पुन्हा ह्या जिजूंना बोलतो की जिजू, तुम्ही मला ज्या बड्डेच्या दिवशी आजी आजोबांचा व्हिडिओ पाठवला होता ते आजी आजोबा कुठल्याही वृद्धाश्रमामध्ये नसून ते एका नागपूरमध्ये चहाची छोटीशी टपरी चालवतात, असं पण इकडे अर्णव जो आहे तो या राकेशला जेव्हा बोलतो तेव्हा मित्रांनो राकेशच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्याला आता अर्णवला काय उत्तर द्यावं हे मात्र समजत नसतं, कारण आता अगदी स्पष्ट तोंडावर अर्णवने हा प्रश्न या राकेशला केलेला असतो. आता राकेश थोडासा हसतो आणि लगेच या अर्णवला बोलतो की हो, तू जे बोलतोय हे अगदी खरं आहे. आता तर मामा अर्णवकडे बघतात. त्यानंतर राकेश लगेच बोलतात की नागपूरला जाऊन मामांनी जी काही माझी चौकशी केली हे सुद्धा सत्य माझ्यासमोर आलेलं आहे, बरोबर ना मामा? तर आता इकडे मामा लगेच अर्णवकडे बघतात.
त्यांनी तुम्हाला हेही सांगितलं असेल की मी तिथे चहा प्यायला गेलो होतो, त्यांनी मला शुभेच्छा द्यायला लावल्या आणि व्हिडिओ काढायला पण लावला, हे पण सांगितलं असेल ना? परंतु कुठल्याही वृद्धाश्रमामध्ये त्यांचा काही संबंध नाही हे नाही सांगितलं का? असं पण इकडे हा राकेश जो आहे तो या मामांना बोलत असतो. त्यानंतर आता मामा जे असतात, मामा ह्या राकेशकडे बघतात. त्यानंतर इकडे राकेश हे या अर्णव आणि या मामांना बोलतात की मला त्या आजी आजोबांचा कॉल आला होता, त्यांनी मला सांगितलं की तुमची चौकशीसाठी इथे कुणीतरी आलं होतं. आपण वृद्धाश्रमामध्ये राहतो हे आवडत नाही त्यांना कोणाला सांगितल्यावर, त्यामुळे ते कोणाला सांगत नाही. बघा मित्रांनो, हा राकेश आता किती समोरच्याला खोटारडेपणाने बोलत असतो. हातपाय चालतात तोपर्यंत कष्ट करत राहायचं, आलेला पैसा मिळवीत राहायचं, असं त्या आजी बाबांचं ध्येय आहे, असं हा राकेश आता पटूपटू या अर्णवला आणि या आपल्या मामांना सांगत असतो. नंतर आता इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता काही खरं नाही, मला असंच यांना उत्तर द्यावं लागेल. त्यावेळेस इकडे राकेश तिथून जातो. राकेश आता पुन्हा ह्या अर्णवला बोलतो की मी ह्या आईबाबांचा नंबर तुम्हाला देतो, त्यांना एकदा कॉल करा, ते काय सांगतात ते ऐका, असं म्हणत राकेश आता तिथून पळ काढतो. दुसरीकडे मामा जे आहेत, मामा हे आपल्या ह्या अर्णवला बोलतात की मला एक सांगा, इंदोरच्या अकाउंटला जे काही पैसे आपण पाठवले होते हे यांनी भलतीकडेच वापरले, हे आपल्याला त्यांना विचारायलाच हवं. तर आता अर्णव लगेच बोलतो की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे ह्या माणसाकडे, प्रूफ नाही आहे, काय आपण बोलणार आहे. तुम्ही एक काम करा, समोर हातात पुरावा असल्याशिवाय आपल्याला काहीच बोलता येणार नाही आहे, असं पण आता अर्णव जो आहे तो या मामांना बोलत असतो. आता मामा ठरवतात की काही जरी झालं तरी ह्या प्रकरणाच्या मुळाशी जायचंच आणि सर्व काही सत्य जे आहे ते अगदी समोर आणायचं म्हणजे आणायचं, असा मामा आता निर्णय घेतात. तर दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती घरात असते, नम्रता पण असते, आत्यासमोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी जी आहे ती आत्याला सांगते की बाबांना माझ्या ह्या क्लाउड किचनमुळे ऐकल्यामुळे खूप आनंद झाला बरं का, खूप खुश झालेत बाबा. त्यावेळेस इकडे आता नम्रता पण खूप खुश होऊन हसत असते. तेवढ्यात आता राकेश त्या घरात येतो. राकेश लगेच बोलतो की वा वा, आज काय घरामध्ये आनंदी आनंदकडे. आता ह्या राकेशच्या हातात ते गुलाबाचं फुल असतं, तर आता सुप्रिया आणि आत्या ह्या राकेशला बसण्यासाठी सांगतात. तेवढ्यामध्ये आता राकेश आपल्या हातातील जे काही गुलाबाचं फूल आहे ते आपल्या या ईश्वरीसमोर ठेवतो आणि बोलतो की ईश्वरी, हे फूल तुमच्यासाठी. आता ते फूल बघताच ईश्वरी ही या राकेशकडे बघत राहते. राकेश पुन्हा या सुप्रियाकडे आणि या आत्याकडे बघतो. आता नम्रता पुन्हा राकेशकडे बघते. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की हे बघा, तुमच्या क्लाउड किचनबद्दल तुमचे अगदी मनपूर्वक आभार. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो, अजून ते किचन सुरू नाही झालेलं, ते क्लाउडमध्येच आहे, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या ह्या राकेशला बोलते आणि बोलते की अहो, तुम्ही माझं अभिनंदन करताय. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की हो, अभिनंदन करायलाच आलो आहे मी आज येथे.
मध्ये आता राकेश लगेच बोलतो की आता कसलीच चिंता करायची नाही आहे, आपल्याला हवा तेवढा माल या किराणा दुकानदारांकडून आणता येईल. मी आत्ताच बोलणं करून आलो आहे आणि फूड लायसन्स जे काही आहे ते पण काढावे लागतील. किचकट काम आहे थोडंसं, परंतु होऊन जाईल. तुमच्यासोबत असलो ना तर कुठलाच प्रॉब्लेम राहणार नाही. त्यावेळेस आता ईश्वरी लगेच बोलते की अहो जागेचा प्रश्न आहे, राकेशजी काय करणार? तर आता राकेश बोलतो की जागेचा जो काही प्रश्न आहे तो आपण उद्या सॉल्व्ह करूयात. त्यामध्ये आता सुप्रिया लगेच बोलते की अहो राकेशजी तुम्ही आमच्यासाठी किती करता? तर राकेश बोलतो की माझा स्वार्थ आहे म्हणून करतो. तेवढ्यामध्ये आता नम्रता आणि ही आत्या ज्या असतात त्या ह्या सुप्रियाला बोलतात की म्हणजे स्वार्थ म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला, कसला स्वार्थ? तर आता हा राकेश लगेच बोलतो की ह्या बदल्यामध्ये मी तुम्हाला उद्या जर काही मागितले तर तुम्ही देताल ना मला? तर आत्या आणि सुप्रिया एकमेकींकडे बघतात. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की कसला मोबदला? तर लगेच राकेश लगेच बोलतो की तुमची मुलगी ईश्वरी, मी जर ईश्वरीला मागितलं तर तुम्ही देणार नाही का मला? असं राकेश जेव्हा आता या ईश्वरीसमोर बोलतो तर ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया पण आता ईश्वरीकडे बघते, आत्या पण खूप टेन्शनमध्ये येते. त्यावेळेस इकडे आता राकेश लगेच या सुप्रियाला बोलतो की अहो चुकीचा अर्थ काढू नका. तर आता राकेश बोलतो की अहो ही इतके काही उत्तम पदार्थ बनवते खरोखर, त्यामुळे मी बोललो, बाकी काही नाही. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो. आता सर्वजण खूपच खुश होऊन बघत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे राकेश बोलतो की आपण सुरुवात अगदी चहापासून करूयात. तर आता इकडे नम्रता ईश्वरीला बोलते की ईशू मस्त चहा बनव बरं का. तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर ईश्वरी लगेच चहा बनवण्यासाठी जाते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की राकेश आपल्या मनाशी बोलतो की आज राकेश खूप सत्यसमोर आणलं बरं का तू, एकीकडे बाप होणार, मी आता फिक्स डिपॉझिट सेव्ह केलेलं आहे असं पण राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. आता जे काही करंट अकाउंट आहे ना माझं ते सुरू झालेलं आहे. एवढं करूनसुद्धा माझी खरी ओळख अजून कोणाला समजलेली नाही आहे असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता अर्णव जो आहे तो इकडे ऑफिसमध्ये असतो आणि अर्णव ह्या राकेशचाच विचार करत असतो. त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की नेमकं ह्या जिजूंचं काय चाललंय हे नेमकं मला कसं कळेल, मला तेच काही समजत नाही आहे जिजूंचं काय चाललं आणि काय नाही. तेवढ्यात आता तिथे आकाश येतो. आकाश लगेच आता ह्या आपल्या अर्णवला बोलतो की दादा मला एक म्हणायचं. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की तू थोडासा टेन्शनमध्ये दिसतो रे मला कालपासून. तर आता इकडे अर्णव बोलतो की नाही नाही टेन्शनमध्ये नाही काही. त्यानंतर इकडे आता मामा तिथे येतात. मामा बोलतात की काय सुरू आहे दोघांचं. आता आकाश आणि अर्णव हे दोघे लगेच विषय चेंज करतात. हा राकेश आणि ईश्वरी दोघे गाडीवरती बसून आता जागा बघायला चाललेले असतात. आता राकेशच्या पाठीमागे ईश्वरी बसलेली असते. ईश्वरी राकेशला बोलते की चला ना. आता राकेश आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घालून आता गाडीवर बसून जाणार असतो. राकेश खूपच खुश असतो कारण आता ईश्वरी पाठीमागे बसलेली असते.
त्यानंतर आता हा नालायक राकेश जो आहे ना तो ह्या ईश्वरीला बोलतो की अहो रोडला खूप खड्डे आहे बरं का, मला थोडंसं पकडून धरा, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी पुन्हा आता या राकेशला घट्ट पकडते. आता राकेश आणखीनच खुश होतो, कारण ईश्वरीने आपला हात राकेशच्या खांद्यावरती ठेवलेला असतो. जो आहे तो पुन्हा वळून बघतो आणि लगेच बोलतो की चला जाऊयात आपण. आता ईश्वरी बोलते की ठीक आहे. आता ईश्वरी ही या राकेशच्या खांद्यावरती आपली मान जेव्हा हळूच ठेवते तेव्हा तर आता हा राकेश खूपच खुश होतो. आता ईश्वरी लगेच बोलते की राकेशजी आता असं वाटतंय असंच तुमच्या मिठीत राहावं, असं ही ईश्वरी जी आहे ती आता ह्या राकेशला बोलत असते. तर राकेश खूपच खुश होतो. आता राकेश हे आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी, या दिवसाची मी किती दिवसांपासून वाट बघतो तुम्हाला काय सांगू. तेवढ्यामध्ये ईश्वरी पुन्हा आपली मान बाजूला करते आणि आता पुन्हा या राकेशकडे बघते. त्यावेळेस इकडे हा राकेश पुन्हा या ईश्वरीला बोलतो की घट्ट बसा बरं का, पडताल बिडताल. तर आता ईश्वरी बोलते की हो सर, मी बसले अगदी व्यवस्थित, चला सर. तर आता इकडे राकेश लगेच पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की ही मुलगी माझ्या खांद्यावर हात पण ठेवत नाही. आणि आता राकेश पुन्हा अपसेट होतो. त्यावेळेस ईश्वरी पुन्हा बोलते की सर चला ना. तर आता इकडे राकेश आणि ईश्वरी दोघे गाडीवरती बसून पुढे निघून जातात. मामा आणि अर्णव जे असतात ते आता ऑफिसमध्ये बोलत असतात. मामा अर्णवला बोलतात की ही ऑफिसच्या प्रकरणामध्ये कसं पुढं जायचं. तर आता अर्णव लगेच बोलतो की ताईच्या लग्नाच्या वेळेस आपण सर्व काळजी घेतली होती, सर्व काही गोष्टी चेक केल्या होत्या, परंतु नेमकं जिजू काय लपवतात आणि लपवण्याची गरज तरी काय, मला तेच काही समजेना, असं पण इकडे आता हा अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे मामा लगेच बोलतात की हो ना, आपल्याला काही गोष्टी माहीत नाही, आपल्याला ह्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहे, असं पण अर्णव आता ह्या मामांना बोलत असतो. त्यावेळेस इकडे आता मामा बोलतात की मग ह्या गोष्टी काही वाऱ्यावर सोडायच्यात का, आपल्याला सर्व काही सत्य समोर आणायचं आहे. त्यावेळेस इकडे आता मामाला अर्णव बोलतो की आपण एक प्लॅन करायचा आहे, आता पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा चला आपण पिझ्झा खाऊयात, असं पण आता अर्णव या मामांना जेव्हा बोलतो तेवढ्यामध्ये आता आकाश तिथे येतो. आकाश तिथे येतो आणि आकाश या आपल्या ह्या अर्णवला आणि मामांना बोलतो की नेमकं तुम्ही काय लपवताय. तेवढ्यामध्ये अर्णव आता या आकाशला बोलतो की मी तुला सांगेन वेळ आल्यावर, आता नाही सांगू शकत. त्यानंतर आता आकाश या दोघांकडे बघतो, आकाश तिथून जातो. तर आता इकडे अर्णव आणि मामा हे एकमेकांशी बोलत असतात. तर आता इकडे मामा हे अर्णवला बोलतात की तू अजिबात काळजी करू नको, मी आहे. त्यावेळेस इकडे अर्णव आता मामांना ओके असं बोलतो आणि आता मामा खूपच खुश होतात. राकेश आणि ईश्वरी जे असतात ते जागा बघण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यामध्ये राकेश या ईश्वरीला बोलतो की ह्या जागेचं भाडं जे आहे ते थोडंसं जास्त आहे, परंतु आपण काहीतरी करू आणि हे बजेटमध्ये बसू. तर आता इकडे ईश्वरी बोलते की हो ना, मला तर खूप टेन्शन आलंय. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती राकेशला बोलते की त्या तिकडे जी पाठीमागे जागा आहे ना ती पण खूप चांगली आहे. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच बोलतो की चला मग आपण ती फायनल करूयात. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की तुम्ही त्यांना थोडंसं भाडं कमी करायला सांगताल का? तर आता राकेश लगेच बोलतो की हे बघा, आता कुठलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे, मी जे बोलतो तेच होणार, असं पण हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी लगेच आता राकेशच्या खांद्यावर थोडासा हात ठेवते आणि राकेश लगेच पुन्हा वळून बघतो. राकेश आणि ईश्वरी पुन्हा गाडीवरती बसतात. आता पुन्हा हा राकेश त्या ईश्वरीला बोलतो की चांगलं पक्कं बसा बरं का, घट्ट आवळून. आता इकडे ईश्वरी पुन्हा आता गाडीवरती बसते, परंतु ती काही राकेशच्या खांद्यावर हात ठेवत नसते. तर राकेश पुन्हा या बोलतो की अहो माझ्या खांद्यावर हात ठेवा ना. त्यावेळेस आता ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर मित्रांनो हा राकेश जो आहे ना तो ह्या ईश्वरीला एकांतात एका रूममध्ये घेऊन येतो आणि ती रूम बाहेरून ॲटोमॅटिकली लॉक होते. आता ईश्वरी ती रूम खूप काही उघडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ती रूम काही उघडत नसते. त्यानंतर आता हा राकेश जो आहे तो ह्या ईश्वरीला बोलतो की तुम्ही शांत बसा, मी आहे. आणि आता हा राकेश जो आहे तो या ईश्वरीला समोरच्या खुर्चीवरती बसवतो आणि तिला चहा पिण्यासाठी देतो आणि त्या चहामध्ये कसली तरी पावडर टाकतो. तर बघा मित्रांनो, हा राकेश किती नालायक जातीचा माणूस आहे. आणि आता दुसरीकडे अर्णवने ह्या राकेशचा एक फोटो आता ह्या आपल्या माणसाला दाखवलेला असतो. माणसाला राकेश बोलतो की हा व्यक्ती काय करतो याकडे लक्ष ठेवा. आता हा व्यक्ती तो फोटो बघतो आणि खूपच टेन्शनमध्ये येतो आणि ह्या आपल्या राकेशला बोलतो की अहो हा माणूस तर आमच्या ओळखीचा आहे. तेव्हा तर आता राकेश आणि मामांना खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. राकेशचा खरा चेहरा अर्णवसमोर येणार का आणि हा अर्णव आता ह्या राकेशला काय म्हणणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.